तुम्ही इथे बघू शकता, मस्त अशी मटका कुल्फी आपली तयार आहे. अगदी मार्केटसारखी झालेली आहे, ठेल्यावर मिळते तशी, चवीला एकदम भन्नाट. आणि तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी क्रीमी झाले. जितकी ती क्रीमी क्रीमी आहे तितकीच करायला सोपी देखील आहे. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे गाय म्हशीचं. तुम्ही गाईचं घेतलं तरी चालेल, पण फुल फॅट क्रीम असेल तर ते खूप जास्त क्रीमी क्रीमी होतं, त्याच्यामुळे मी सांगेल तुम्हाला की म्हशीचं दूध वापरा. आता इथे आपल्याला एक जाडसर भांडं किंवा जाडसर कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये थोडं पाणी सोडून घ्यायचं आहे, पाण्याचा ओलावा द्यायचा आहे, म्हणजे आपली जी साय वगैरे आहे ती खाली चिकटणार नाही. आणि सगळं दूध मी याच्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता ह्यातलं दोन पळ्या दूध म्हणजे साधारण एक वाटीभर दूध मी बाजूला काढून घेत आहे. हे कच्चं दूध आहे, अजून तापवलेलं नाही. तुम्ही तापवलेलं घेतलं तरी चालेल, पण त्याच्यासोबत साय देखील वापरा. आता या दुधाला हाय फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी येईपर्यंत जी सायवर जमा होईल ती देखील आपल्याला अशी आतमध्ये मिक्स करून घ्यायची आहे याच पद्धतीनं. आता घोळ दुधाला उकळी आल्यानंतर मीडियम टू लो गॅसवरती किंवा हाय टू मीडियम गॅसवरती आपल्याला दुधाला तीन ते चार मिनिट अगोदर आटवून घ्यायचं आहे. आता तीन ते चार मिनटं झालेले आहे. तीन ते चार मिनिट झाले की मी याला दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते आणि आपल्याला याला ठेल्यासारखी ditto same to same taste येण्यासाठी शुगर कॅरमलाइज करून घालायची आहे. तर इथे मी जवळपास एकशे वीस ग्रॅम शुगर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त साखर वापरायची असेल तर वापरू शकता, पण ते खूप जास्त गोड पण चांगलं लागत नाही. जोपर्यंत अशी साखर मेल्ट व्हायला लागत नाही, वितळावायला लागत नाही, तोपर्यंत आपल्याला साखरेला हलवायचं नाही. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला करायचे, नाही तर साखर जळून जाईल आणि मग त्याचा एक करपट वास आपल्या कुल्फीमध्ये लागेल. तर जास्त वेळ आपल्याला हे कॅरमल ठेवायचं नाही आहे. एकदा का साखर मेल्ट झाली आणि छानसा कलर आला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे कॅरमल अगदी थोडं थोडं करून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणून दूध आपण तापवतानाच एक मोठी भांडं घेतलेलं आहे किंवा मोठी कढई घेतलेली आहे, कारण आपण जसं शुगर कॅरमलाइज करून टाकतो गरम गरम तेव्हा दूध वरती येतं, फसफसतं. म्हणून थोडं थोडं घालायचं, नाही तर तुमचे हात जळण्याची शक्यता आहे, हातावर येऊ शकतं. आता या पद्धतीने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून गॅसवरतीच ठेवलेलं आहे, मीडियम टू लो गॅसवर. आता जे आपण दूध ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी चार चमचे मिल्क पावडर घेतले. तुम्ही दहा रुपयाचं एखादं पॅकेट आणून मिल्क पावडर किंवा मिल्क व्हाईटनर घातलं, टी व्हाईटनर तरी चालेल. आणि सोबतच एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे, ज्याच्यामुळे क्रीमीनेस आणि थिकनेस आपल्या दुधाला छानशी येईल आणि चव देखील एकदम भन्नाट होईल. तर हे अगदी व्यवस्थित मिक्स करायचे, अजिबात गुठळ्या वगैरे याच्यामध्ये ठेवायच्या नाहीत. नीट मिक्स झालं की आपल्या जे दूध आपण आटवायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये हे घालायचं आहे. एकदम घातलं तरी चालेल, थोडं थोडं घातलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, लगेच काही गुठळ्या होत नाही. आता याच्यानंतर आपल्याला सतत असं ढवळून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पंधरा मिनटं तरी आपल्याला आता याच्यानंतर देखील आटवून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर घट्टपणा आलेला आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला जी साय आहे ती आतमध्ये मिक्स करत राहायची आहे. तर खूप मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, घट्ट घट्ट. तुमच्या चमच्यावरती ते मिश्रण व्यवस्थित राहिलं पाहिजे. तुम्ही चेक करू शकता दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने, जर का त्याच्यावर लाईन्स उठत असतील तर आपलं मिश्रण परफेक्ट रेडी होत आलेलं आहे. आता मी आणखीन एक दोन मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि मग गॅस बंद करून याला व्यवस्थित थंड करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे मी एक पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे. बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि हे सगळं मिश्रण मी आता थंड करून घेतलेलं आहे. आणि जे तुमच्याकडे साहित्य आहे kulfi जमवण्यासाठी त्याचा तुम्ही वापर करू शकता. इथे माझ्याकडे एक छोटंसं मटकं होतं, सो मी मटकं घेतलं. हा डबा होता, डबा घेतला. तुमच्याकडे अशाच पद्धतीचे ग्लास असतील तर ते देखील वापरू शकता. किंवा दुसरा ऑप्शन असा आहे की इथे मी छोटे चहाचे कप असतात ना, पेपर कप, ते वापरले आहेत. माझ्याकडे मोल्ड देखील आहे. मोल्डची लिंक जर का तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघू शकता. आणि याला व्यवस्थित रॅप करायचं आहे. मी इथे सिल्वर फॉईलचा वापर केला आहे. तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या फॉईलचा किंवा दुधाची पिशवीचे पॅकेट असं त्याचा देखील वापर करू शकता. फक्त आपल्याला याला पॅक करायचं आहे, जेणेकरून बर्फाचे पाणी वगैरे असं जमा होणार नाही, पॅक बंद राहावं याच्यासाठी. तर हे सगळ्याला व्यवस्थित आणि पॅक करायच्या अगोदर तुम्हाला याला थोडं थोडं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून kulfi अगदी व्यवस्थित जमली जाईल, एकसारखी बसेल. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर आपले kulfi तयार झालेले आहेत. आता मात्र पेपर कपचं कटिंग करताना पेपर कप फिरवून काढायचा नाही आहे, पेपर कप कटिंग करून काढायचा आहे, तरच kulfi आपली अगदी व्यवस्थित निघते. हा जो मोल्ड आहे त्याच्यामध्ये मी हे स्टिक घालून याला पाण्यामध्ये थोडंसं टिप करून ठेवलेलं आहे. सोबतच हे आपले आणि उष्णता एवढी आहे की जास्त वेळ पण पाण्यामध्ये ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता ग्लासातले मी जे आहे ते अचुते अगदी जे आपल्याला <clears throat> गोळ्याच्या वगैरे स्टिक असतात किंवा बाहेर स्टिक असतात, मी त्यांच्याकडून मागून आणल्या होत्या, तर त्याच्या त्या घालून पटकन निघालेल्या आणि किती क्रीम आहे तुम्ही बघू शकता. अगदी पटकन याच्यामध्ये चाकू जातो आणि खूप सुंदर अशी आपली kulfi तयार झालेली आहे, क्रीमी क्रीमी. हे बघा, हे पण तुम्हाला काढते. हे मात्र काढताना आपल्याला असं फिरवून काढायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित निघेल. हे बघा, या पद्धतीनं खूप सुंदर अशी kulfi तयार झालेली आहे आणि चवीला तर अगदी परफेक्ट झालेली आहे. तुम्ही याच्यावर काही ड्रायफ्रूट्स वगैरे घालून तुम्हाला जे आवडतं ते सर्व करू शकता. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब.